त्यांनी प्री प्लॅन्ड, त्यांनी पूर्वनियोजित हा कट होता आणि जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता. आणि मी आत्ता समोर आहे ना, माझ्यावर जर ड्रिंक घेतल्याचा आरोप होत असेल तर मी डिपार्टमेंट बरोबर आहे, पुढच्या गोष्टी सगळ्या होतील पूर्ण. मला बीपीचा त्रास आहे, मी गोळ्या खातोय, मला आत्ता पण माझ्या मला पाण्याचं हे झालंय, पण मी आता तुमच्या समवेत आहे ना. माझ्यावर जे आरोप आहेत ते आरोप डिपार्टमेंट बघेल, टेस्ट होतील, मेडिकल तर चुकीचं बोलणार नाही. त्यामुळे मी या सगळ्या गोष्टीला मी कुठं पळून नाही गेलेलो, मी कुठं गायब नाही झालेलो, मी डिपार्टमेंट बरोबर आहे. आता
तुम्ही
हाके हाके साहेब, त्यांनी त्यांनी
मेडिकलसाठी तयार आहे तुम्ही?
मी कुठल्याही गोष्टीला तयार आहे. मी पोलीस डिपार्टमेंटपासून कुठेही पळून गेलेलो नाही. मी इथं आत्ता तुमच्या समोर आहे. विवेकाचा आवाज, ओबीसींचा आवाज, शोषितांचा वंचितांचा आवाज. जर माझ्यावर कुणी दारू पिल्याचा आरोप करून संपू पाहत असेल तर त्या गोष्टीला मी तयार आहे. मी या
गोट्यात होता असा आरोप होतो तुमच्यावर. गोट्यामध्ये तुम्ही होता, गोठ्यामध्ये.
कुठं तसा काही इव्हिडन्स असेल तर द्यावा.
हा,
तसं काही कुठल्या हॉटेलमध्ये पिलो, कुठल्या बारमध्ये गेलो किंवा कुठं काय कुठं गेलो याचा एक जर इव्हिडन्स असेल तर महाराष्ट्राच्या कॅनव्हासवरती, महाराष्ट्राच्या मीडियावरती, महाराष्ट्राच्या सार्वजनिक जीवनात हा laxmanhake कधीच तुम्हाला दिसणार नाही.
घटनाक्रम सांगा, घटनाक्रम
मग असा आरोप लावण्याचं
घटना काय?
सांगा.
कारण नेमकं काय असेल
हो,
हा, नेमकं
तुमच्यावरती जे काही आरोप
घटनाक्रम सांगा.
काय झालं?
काल
काय झालं,
हे बघा, पाच वाजता
काय घडलं?
काय झालं,
माझ्या घरापासून पाचशे ते हजार मीटर अंतरावरती मी वॉकिंगला पाच वाजता गेलो होतो.
मागे मागे मागे
त्यावेळी दोन इसम माझ्याशी बोलून गेले, त्याच इस्मानी मला पकडलं. त्याच इस्मानी परत त्यावेळी माझ्याशी नॉर्मल बोलले,
काय बोललं तुम्हाला?
काय झालं?
गेवराईचं वगैरे असं बोलले. तो गेवराईचा माणूस आहे, तो माझ्याशी बोलला सुद्धा.
बर.
आणि परत मी तिथून जिथून खाली निघतो त्या ठिकाणी पाच ते सहा फोर व्हीलर आल्या आणि तिथून बाहेर पडत असताना मोटरसायकलवर मी होतो. माझे दोन्ही पक दोन्ही हात पकडले, मानगुटी पकडली आणि मला जीवे मारण्याचा हा प्रयत्न होता.